नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे Meena's Magic Kitchenमध्ये. आज मी आंबा बर्फीची रेसिपी घेऊन आली आहे. जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. चला आंबा बर्फी बनवूया. आंबा बर्फी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 कप आंब्याचा पल्प, 1/2 कप डेसिकेट कोकोनट, 1/2 कप साखर आणि मिल्क पावडर. सर्वप्रथम आंब्याचा पल्प आणि साखर एका कढईमध्ये शिजायला ठेवूया. वेलची पूड टाकूया. आंब्याचा पल्प अर्धवट शिजला आहे, त्यात डेसिकेट कोकोनट टाकूया. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्या. आता मिल्क पावडर टाकून हे मिश्रण चांगले मिक्स करून घेऊया. मावा टाकूया. आता मी आंबा बर्फी बनवण्यासाठी मावा आणि डेसिकेट कोकोनट दोन्ही यूज केलेले आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही नुसती माव्याची पण बनवू शकता. मिश्रण घट्ट होऊन त्याचा गोळा व्हायला आलेला आहे. अजून थोडा वेळ शिजूया. एका ताटाला तूप लावून घेऊया. मिश्रण घट्ट होऊन त्याचा गोळा झालेला आहे. त्याला एका तूप लावलेल्या ताटामध्ये काढून पसरूया. एकसारखं पसरा आणि थंड करायला ठेवा. त्याला ड्रायफ्रूटने सजूया. थंड झाल्यावरती बर्फीच्या आकाराचे कापा करा. आंबा बर्फी रेडी झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हजबरोबर शेअर करा आणि लाईक बटनवरती क्लिक करा. तुम्ही अजून आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thanks for watching.